मेळघाटातील धारणी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या चाकर्दा निवासी एका बावीस वर्षीय युवकाचा डेंग्यू रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर व त्याचे प्लेटलेट्स अत्यंत जास्त घसरल्यामुळे उपचारादरम्यान अमरावती येथे त्याचे दुःखद निधन झाल्याची माहिती पसरताच संपूर्ण तालुक्यात डेंग्यू संबंधित भय निर्माण झाला आहे. प्राप्त माहितीनुसार मुख्यालयापासून चौदा किलोमीटर अंतरावरील चाकर्दा निवासी संतोष रामलाल बेठेकर वय एकवीस वर्ष याची प्रकृती बरी नसल्यामुळे त्याला धारणी येथील रुग्णालयात भरती करण्यात आले होते. डेंग्यू रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर त्याचे प्लेटलेट क्षमतेपेक्षा अत्यंत जास्त घसरल्यामुळे त्याला अमरावती येथील दयासागर रुग्णालयात भरती करण्यात आले होते. तदनंतर त्याची प्रकृती खालावल्याचे बघून त्याला सुपर स्पेशालिटी रुग्णालयात भरती करण्यात आले. मात्र दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला. मेळघाटात अधूनमधून डेंग्यूने मृत्यू होण्याची घटना समोर येत आहे, तर दुसरीकडे स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन मूग गिळून बसले आहे. गाव स्तरावर अत्यंत भयानक असे घाणीचे साम्राज्य पसरले असून त्यामुळे डेंग्यू रुग्णांमध्ये प्रचंड वाढ झालेली दिसून येत आहे. मागील एका महिन्यापासून धारणी उपजिल्हा रुग्णालय डेंग्यू, व्हायरल फीवर तसेच मलेरिया रुग्णांमुळे हाऊसफुल झाल्याचे दिसून येत आहे. जिल्हा साथ रोग प्रतिबंध विभागाने या परिस्थितीकडे गंभीरतेने बघून त्वरित उपाययोजना करण्याची गरज आहे, अन्यथा मेळघाटात भविष्यात मोठी जीवितहानी नाकारता येणार नाही. हे विशेष. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.